Hi guys.
खुशी, ए खुशी,
काय बोल?
काय बोल?
बोल ना.
कोण बसायचे?
नमस्कार, ज्ञानेश्वर ढाकणे साहेब आलेले आहेत. बोला बोला ज्ञानेश्वर ढाकणे साहेब, बोला, कमेंट करा. कुठे आहे?
टीव्हीत घ्यावा ना आपली. पोरग बघ, तू बघा. ते पोरग तीच झोपलं मला बघत आहे.
मुलगा काय करतो हे बघा ना, झोपलय. पिलो, ए पिल्ला, झोपत झोपते बाळ झोपत झोपत.
काय नको घ्या आता, झोपेत काय नको करू.
सरळ करतोय ना त्याचं.
सरळ काय नाही ते मस्त फिरित काय येड आहे का काय? इकडे डोळे फिरते तुम्हाला तसा कल शिकेन समजा जरा. दोन चार वर्ष म्हणजे मग तसं म्हणतंय. आम्ही असं करतात का, तसं करतात का, फलानं रिस्तान. झोपात नका मुकी घेत जाऊ, तर झोपच मोकळी घ्यायची. काय काय तुमचं तसं
हो का? चला सर्वांनी कमेंट करायचे आहे, लवकरात लवकर बोलायचं आहे. आणि चॅनलला कोणी लाईक केलं नसेल तर लाईक जरूर करायचे आहे. जेवण केलं आहे का सर्वांनी? आम्हाला पण जेवण करायचं आहे.
त्याच्यात लावलं होती जेवणच का तुम्ही सांगा त्यांना,
चला पटापटा पटापटा. वहिनी जरा ढोकून बघती हो का?
त्यांना सांगा तर काय तुम्ही जेवण कर.
ज्ञानेश्वर ढाकणे साहेब पण आलेले आहेत, त्याबद्दल धन्यवाद. आपण आल्याबद्दल आपलं मनापासून आभार व्यक्त करण्यात येत आहेत.
हाय.
सर्वांना बारा जण वॉचिंगला आहेत. कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा.
हाय. माझं नाव खुशी सुरेश फुंदे.
आय.
माझं नाव खुशी सुरेश फुंदे.
ओ को बर.
मी विकास दादाची मम्मी. मी
ए चला कमेंट करा, पटापट बोला.
मी मेवणी यांची.
हो का? बर बर. ऐका ऐका सगळे.
आणि पिल्याची मावशी.
हा बर बर बर. कुठं सापडली तर कुत्री उनी हाणायला. अच्छा.
पिले दाखव ना.
पिलो, हे बघा पिलो.
मी याची मावशी आहे.
सगळ्यांना विनंती आहे, कोणी जर कमेंट केली नसेल. <laughs> जिथं जावा तिथं एक नमुना असतो.
लवकरात लवकर कमेंट देखील करायची आहे.
आणि इकडे दाखवा म्हणा, ही आहे माझी आजो सासू.
हा असतं.
हम्म.
म्हणा ना.
मग काय झालं?
चला लवकरात लवकर कमेंट करा, बोला. हे बघू शकताय, पटापट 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 पटापट. कोणी असेल तर नक्कीच कमेंट देखील करावा अशी विनंती देखील आपणास करण्यात येत आहे.
झोपलं ते
आणि बोलायचं आहे, बोलायचं
पाहिजे का?
ते लुगडं बाहेर नाही.
आहे, कमेंट करायची आहे, कुठून आहात हे देखील आम्हाला सांगायचं आहे. आपण कमेंट केल्यानंतर आपल्या चॅनलला सबस्क्रायबर केला असेल तर लाईक करावं.
कपडे आणले का आतमध्ये पोराचे?
तुला काय तिकडे चोथा एक तरी वाळा सावली घेऊन घातले.
काही झालेलं नाही, काही होणार बी नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
तिकडे वाळू घालायची ना.
भैयू शेठ, काही होत नाही, झाल्याच्या नंतर बघून घेऊया. तुम्ही फक्त कमेंट करा आणि बोलायचं काम करा.
हा, माहिती.
आता मी जेवण केलेलं नाही, मी जेवण करून घेतो आणि मग आपणास विनंती करतो की आपण पण जेवण करून घ्यावं. जेव्हा मी जेवत नाही तेव्हा तुम्ही सर्वांनी गपचीप बघत बसायचं आणि कमेंट करायची, लाईक करायचं.
तुझे तुटलं का?
आण ना. कवर ठेवते लुगडं.
काहीतरी इकडं अंधेर अरे ही सर्व पाहतात, तर आपण पण बघूया कोण कोण लाईव्हला राहतंय.
काय वेळ घाल. सकाळी उद्या ते तिथं.
तेरा जण आहेत, कमेंट करा वॉचिंगला.
काय आणू? काय आणू?
इथं जार आण, जारवर ही मांडूया आपण.
ए,
नजर के सामने
कुठे
जिगर के पास,
ते म्हणत होते
नजर के सामने
नाही की नाही कम जाते तिला.
जिगर के पास.
तुझा नाही काढा फोटो बिटो.
चला लवकरात लवकर कमेंट करा, बोला बोला बोला. चला तर मित्रांनो, पाकिस्तान हे हे हे. चला सर्वांना विनंती आहे, जेवण करून घेत आहे.
जाऊन झोप आली मला.
Bye, good bye.
नऊ वाजून गेले.
जेवायचं.